मराठा आंदोलनाचा पहिला दिवस आज संपन्न झाला. मनोज दादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. अन्नाचा एक कणही त्यांनी खाल्ला नाही आणि हे आंदोलन जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ह्यावेळेस जरांगे पाटील करणार आहे. अख्खी मुंबई जाम झाली होती. आझाद मैदान तुडुंब असं भरलं होतं. CST अख्खं जाम झालं होतं. त्याचबरोबर मुंबईमध्ये सगळीकडं भगवं वादळ दिसत होतं. हे वादळ आता मराठा आरक्षण OBC मधून घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या अडचणी निर्माण करण्याचा आज प्रयत्न केला. पहिले तर त्यांनी पोलिसांना आदेश दिले की मराठा आंदोलकांच्या गाड्या अडवा. त्यानंतर मराठा आंदोलकांच्या ज्या गाड्यांमध्ये किराणा माल वगैरे होता त्या गाड्या अडवण्यात आले. त्याचबरोबर आझाद मैदान परिसरामधील हॉटेल, खाऊगल्ल्या सगळ्या पोलिसांनी बंद केल्या. त्याचबरोबर ज्या पाण्याच्या बाटल्या देणारे जे लोक होते त्यांना पोलिसांनी हटवलं.